Shri Swami Samarth, सगळ्यांचं स्वागत आहे डेली ब्लॉगमध्ये. तर आज आहे बैलपोळा, म्हणजे माझ्या माहेरी असतो मराठवाड्यामध्ये बैलपोळा आज श्रावण महिन्यामध्ये आमोशेला, आणि पोळ्या दिवशी आमोशा असते ना, श्रावण महिना संपतो. पण माझ्या सासरी ना पोळा नसतो, महाराष्ट्रीयन बेंदूर असतो. कर्नाटकीय बेंदूर, महाराष्ट्रीय बेंदूर आणि बैलपोळा असे तीन सण होतात. तर माझ्या माहेरी आहे बैलपोळा आणि सासरी आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. त्यामुळे सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर असं आपलं मनी प्लांट आणि बांबूचं प्लांट दिसत आहे. आत्ता वाजलेले आहेत 6:30. तसं तर मी 5लाच उठले अलाराम वाजल्यानंतर, आणि 2 भगण्यामध्ये पाणी ठेवले तापण्यासाठी.
आहो तेवढं वर ठेवायचं आहे हो. गावाकडे जाण्या अगोदर जेवण दिलं आहोंला, मोबाईल बघत बघत जेवण.
गणपती डेकोरेशनचं सामान चाललंय गावाकडे. Samarth गेले देवाला फुलं आणण्यासाठी देवपूजेला. वाव मस्तच की, खालून दाखव. अरे वा, एक नंबर. हा चला आवर स्कूलचं. बाय. Samarth आणि त्याचा मित्र श्लोक दोघं चालले स्कूलला. Ladu good morning. Good morning Ladu. Hi hi करा. पप्पा पप्पा गावाकडे गेले, दादा स्कूलला गेला. तू किती लेट उठलाय आज? दूध आणते पप्पा. किती वाजलेत माहिती आहे का तुला? 8:30 वाजलेत. 8:30. तू आत्ता उठलाय. कसा आयटीत झोपतोय बघा. उठा. Good morning. पप्पा दादा खाऊ खाल्ले, कामावर गेले. ओ ग उठ ग बाय. हा हिरो उठला, माझा हिरो उठला. ढंटडान. कुठे जायचंय?
अजून तो आंघोळ पण केला नाही आणि श्री स्वामी समर्थला जायचंय. आंघोळ करू, जय बाप्पा करू, हां, सगळं काम करून मग श्री स्वामी समर्थला जाऊ. आधी घरचे श्री स्वामी समर्थ करू. हां, कुठं जायचं बाळा तुला? श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे, कसं माझ्या बाळाच्या मनात आले श्री स्वामी समर्थला जायचं आहे. जाऊया जाऊया. लाडू काय खातोय? चटणी, चपाती आणि भेंडी. दादा पण भेंडी चपाती खाऊन डब्याला घेऊन गेला आणि पप्पा पण तेच खाल्ले. लाडू माझा खाऊ खातोय. नाही आवडलं का तुला? छान आहे. Good morning.
Good morning.
हाय. चालला स्कूलला? डब्यात काय घेतलंय?
जवसाची चटणी.
जवसाची नाही, शेंगाची. शेंगा चटणी आणि चपाती.
या जवसाची भाजी.
रात्री ना आम्ही बड्डेला गेलो होतो आणि इतकी रूम गच्च भरली ना तिथं. मग रूम गच्च भरल्यानंतर गर्दी झाली. गर्दी झाल्यावर हा लागला रडायला. मी आता म्हणते, तू का बरं रडत होता? रूम गच्च भरली, घाबरला म्हणून रडला का? तर हां. मग आता का बरं लढायचं बंद झालं म्हणतो का?
दादा कुठे दादा?
दादा शाळेत गेला. चावी बंद झाली म्हणते. बाळा, पाणी कसं बंद झालं डोल्याचं?
हिरच.
चावी बंद झाली का?
हा. पाच करा.
चावी बंद केला?
दादा.
हां.
दादा.
रात्री चावी चालू झाली होती का?
दादा चावी बंद करा.
दादाने चावी बंद करून शाळेत गेला. मग तू आता आज दिवसभर ललत नाही का?
हा.
कारण दादाने चावी बंद केलं ना, आता पाणी कुठून येतं? कसं डोकं चालतं रे तुझं एवढं?
तिथं बनाया.
हम्म?
मग बनाया.
हम्म. हाय करा सगळ्यांना.
हाय.
Good morning. Good morning म्हणा.
Good morning.
खाऊ खाल्ला का विचार?
खकाया.
नाश्ता केला?
नाश्ता.
नाश्त्यात काय खाल्लं? असं सरळ बस. खाऊ खाल्ला का विचार?
काय काय?
मी तर आत्ता उठलोय म्हणावं. मी 5ला उठले. समर्थाचं आवरलं सगळं, तो गेला स्कूलला आणि हे लाडूबा उठलाय आता 8:30 8:45ला. है ना लाडूबा? चला तर ब्लॉग आपण कंटिन्यू करू. आता मी कट करत आहे कांदा आणि टोमॅटो. यो टोमॅटो खराब निघला.
तूप टाकलं, जिरे मोहरी टाकली, कांदा टोमॅटो. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवत होते आणि कॅमेरा 2 टक्क्यावर आला. 2 टक्क्यावर आले की कॅमेरा चालू होत नसतो आणि मग परत लाईट गेलेली होती. मग मी भाजी बनवली. कशी बनली दाखवते आता. अशी भाजी बनली आहे. शेंगाचं कूट नाही, तेल नाही, खोबरं नाही, लसूण पण नाही, फक्त कांदा, टोमॅटो, तिखट मीठ आणि थोडंसं तूप. मी आणि लाडू पोट भरून जेवण केलं. ही शिल्लक राहिलेली भाजी आहे. लाडू झोपलाय, जेवण करून झोपला. बघा माझं मनी प्लांट किती सुंदर दिसतंय आणि सोबत बांबू पण आहे. किती सुंदर पानं दिसते. थोडंसं पांढरं पांढरं दिसतंय, का बरं काय माहिती. तुम्हाला जर काय माहिती असेल तर मला कमेंट करा, हे पांढरं पांढरं का बरं होते ते. आज लाडूचा कार्यक्रम हे केलाय आणि मला सांगतोय आई तुटलं, आई तुटलं. काय करू काय. हे असं होतं गोल गोल. पोरानं तोडून ठेवलं, त्याच्याकडून पडलं, त्यामुळे हे तुटलं. पाऊस आमच्याकडलं पळालाय आता, कडक ऊन आहे. कपडे मस्त असे वाळतायत आणि छान असं. लाडू झोपला ना मला अजिबात करमत नाही. किती सुंदर दिसतं ना हे दोन कॉम्बिनेशन मिक्स केलेलं. तुम्हाला एक मला दाखवायचं आहे, कारण माझ्याकडे आई आली होती ना मध्ये मागच्या वेळेस, माझ्या आईला खूप आवडली माझी ही आयडिया. तुम्हाला दाखवते. त्या बोर्डावरती मी असं ठेवलं आहे, दोन कुंड्या आणि मध्ये छोटासा बीबी. हे आईला माझ्या खूप भारी वाटलं बरं का. मला हे बघितलं बघितलं म्हणजे ही तुझीच आयडिया असणार. बोर्ड थोडा साफ करायला आलाय, इग्नोर. बोर्डावर पण आहे, बघू शकता तुम्ही. इथे तर श्रीकृष्ण एक छोटंही एक आहे. झोपलाय खरा, पण किती पसारा केलाय झोपायच्या अगोदर बघा. हे गाडी आणि आई मी भरू भरू एवढं भरून ठेवलंय यामध्ये. आणि हे बघा सगळं, हा जो कॉर्नर आहे हा लाडूचाच आहे. इकडं सगळं लाडूचं असतं.